S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माजी नगरसेवकाच्या पार्टीसाठी जात असताना बसचे ब्रेक फेल, परंतु सुदैवाने वाचला पन्नास लोकांचा जीव. सविस्तर वृत्त असे, सातपूरच्या अशोकनगर भागातील प्रभाग क्रमांक दहामधील एका माजी नगरसेवकाच्या पार्टीसाठी परिसरातील पन्नास नागरिक हे चालले होते, परंतु बसचे ब्रेक फेल झाल्याने अंबोली घाटात ही गाडी दरीत जाण्यापासून वाचली, अशी घटना समोर येते आहे. आणि या गाडीत पन्नास प्रवासी प्रवास करीत होते, ते सुदैवाने बचावले. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु या अपघाताने प्रभागातील तसेच नाशिक महापालिका क्षेत्रात येणाऱ्या अनेक सामान्य नागरिकांच्या डोळ्यात जणू अंजन घातले आहे. ते हे की आगामी होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीत प्रत्येक उमेदवार हा आपल्याला आमिष देऊन विविध प्रकारच्या पार्ट्यांसाठी बोलावू शकतो. म्हणून ही घटना बघून तरी आता विचार करा आणि सुजाण नागरिक व्हा, असे या निमित्ताने सांगता येईल. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.